नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आपला थंबनेल पाहून जर तुम्ही येथे आला असाल तर सध्या सोशल मीडियावरती यूट्यूबवरती एक व्हिडिओज व्हायरल होत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC सुरू झालेली आहे, परंतु लाडक्या बहिणींनी ही eKYC करू नये, कारण का OTPच्या माध्यमातून ही eKYC केली जात नाही आहे. यासाठी तुम्हाला जवळच्या असणाऱ्या आधार सेंटरवरती जावं लागेल, त्या ठिकाणी थंब द्यावं लागेल, असे व्हिडिओज देखील व्हायरल होत आहेत. परंतु या व्हिडिओमध्ये काही सत्य नाही आहे, कारण का मंत्री आदिती तटकरे यांनी आजच त्यांच्या ट्विटरच्या अधिकृत पेजवरती देखील घोषणा केली आहे. शासनाच्या तशा सूचना आलेल्या आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण gov.in तर ही वेबसाईट आहे. तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील लिंक आहे, तर या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला त्या वेबसाईटवरती जाऊन eKYC करायची आहे. अनेक व्हिडिओज येतील, सध्या तरी हा व्हिडिओज व्हायरल होत आहेत, चांगले त्याला लाखापेक्षा अधिक व्ह्यूज आहेत, म्हणजेच अनेक लाडक्या बहिणीने हे व्हिडिओज पाहिलेले आहेत. म्हणजेच मला त्यांना सांगायचं आहे की थंब देऊन किंवा इतर ठिकाणी जाऊन व्हेरिफिकेशन करू नये. ही eKYCची प्रोसेस वेबसाईटवरती तुम्ही अगदी घर बसल्या करू शकता, परंतु सध्या वेबसाईटवरती OTP generate होत नाही आहे, साईटवरती एरर येत आहे, त्यामुळे प्रतीक्षा करायची आहे. लवकरच ही वेबसाईट प्रॉपर अपडेट होऊन तुम्हाला उपलब्ध होईल. साधारणतः 2 महिन्याकरता ही eKYCची प्रोसेस चालू राहणार आहे. ज्या लाडक्या बहिणी eKYC करतील अशाच लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पुढील हप्ते आणि चालू महिन्याचा हप्ता देखील येणार, अशी माहिती अधिकृत घोषणा मंत्री आदिती तटकरे यांनी केलेली आहे. त्यामुळे सगळ्याच लाडक्या बहिणींना eKYC करणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे eKYC संदर्भात तुमच्या काही शंका असतील तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून प्रत्येक योजनेची संपूर्ण माहिती आणि मदत तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे eKYC संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींपर्यंत नक्की पोहोचवा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.